Shri Swami Samarth. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि प्रत्येकजण मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत करत असतो, मनोभावे महालक्ष्मीची उपासना करत असतो, व्रत करत असतो, उपवास करत असतो. मग अशामध्ये माता lakshmi आपल्या घरी मग आगमन करत असेल, आपल्यावर माता lakshmi प्रसन्न असेल, ती आपली पूजा पाहून आपल्यावरती प्रसन्न झाली असेल तर माता lakshmi आपल्या घरी येण्यापूर्वी आपल्याला काही शुभ संकेत देते, जेणेकरून ते संकेत समजून आपण समजून घ्यावं की माता lakshmi आपल्यावर प्रसन्न झालेली आहे व आपली जी पूजा आहे ती देवीपर्यंत पोहोचलेली आहे. तर कोणते हे संकेत आहेत त्याबद्दलच आज आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल, माझे माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या अनेक ग्रंथामध्ये, पुराणामध्ये असं सांगितलं जातं की माता lakshmi हिला ऐश्वर्य, धनाची आणि सुखाची देवी समजलं जातं. माता lakshmi म्हणजे पैसा, सुख, समाधान, शांती, ऐश्वर्य असतं. तर माता lakshmi आपल्यावरती प्रसन्न असेल, आपल्या घरामध्ये पैसा येत असेल तर आपल्या घरामध्ये कोणतीच आर्थिक चणचण भासत नाहीत, अडचणी येत नाहीत. याशिवाय आपलं घर हे अतिशय सुखी असतं, समाधानी असतं, घरामध्ये अगदी हसतं खेळतं वातावरण असतं, घरातील प्रत्येक सदस्य हा खुश असतो. तर त्यासाठी माता लक्ष्मीचा आपल्यावर आशीर्वाद असायला लागतो. घरात सुख समाधान नांदावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. आपल्या घरच्या मंडळींना सुखी ठेवण्यासाठी आवश्यक असलेला पैसा कमवण्यासाठी आपण रात्रीचा दिवस करत असतो. घरात माता लक्ष्मीचा वास असेल तर त्याहून दुसरी चांगली गोष्ट असू शकत नाही. माता lakshmi सदैव आपल्यावर प्रसन्न राहावी म्हणून आपण पूजा अर्चा किंवा उपवास करत असतो. अशात माता lakshmi जर तुमच्यावर प्रसन्न असेल तर ती आगमनापूर्वी काही संकेत देते आणि हे संकेत जाणून घेणं आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. धनाची आणि ऐश्वर्याची देवी lakshmi आपल्यावर प्रसन्न असेल तर आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता भासत नाही. विष्णू पुराणामध्ये असं देखील एक उल्लेख आहे की जेव्हा माता lakshmi ही वैकुंठ सोडून निघून जाते, रुसून जाते, तेव्हा वैकुंठामध्ये संपूर्ण अंधार पसरतो आणि तेथील इतर देवी देवतांच्या चेहऱ्यावरचं तेज देखील कमी होतं, तेज देखील नाहीसं होतं. जेव्हा आपल्या घरावर देखील माता lakshmi ही प्रसन्न नसते तेव्हा आपल्या घरात देखील असे आपल्याला अशुभ संकेत आपल्याला पाहायला मिळतात. सतत घरातील माणसं आजारी पडणं, आपण लाख कष्ट केलं तरीही आपला पैसा हा घरामध्ये न टिकणं, म्हणजे आपण कितीही पैसा कमवण्याचा प्रयत्न केला, कितीही पैसा कमवून आणला तरीही त्या पैशाला पाय फुटणं आणि पैसा हा विविध प्रकारे खर्ची जाणं आणि घरामध्ये शिल्लक असं काहीच न राहणं.
घरामध्ये सततचं आजारपण किंवा कटकटी किंवा दारिद्र्याचं जे वातावरण असतं ते वातावरण असणं, घरातील माणसांमध्ये एकी न असणं, तर हे अशुभ संकेत माता lakshmi आपल्यावर नाराज असले. विष्णू पुराणातील कथेनुसार जेव्हा माता lakshmi ही वैकुंठ सोडून निघून जाते, रुसून जाते, त्यावेळेस वैकुंठामध्ये संपूर्ण अंधार पसरतो आणि तेथील देवी देवतांच्या चेहऱ्यावरील तेज देखील कमी होतं, तेज देखील नाहीसं होतं. तर हीच देवी lakshmi रुसून गेल्यानंतर देवी देवतांनी त्यांना प्रसन्न करण्यासाठी काही प्रयत्न केले आणि त्यांच्या प्रयत्नाला यश आल्यानंतर जेव्हा समुद्रमंथन झालं तेव्हा समुद्रमंथनातून माता lakshmi पुन्हा प्रकट झाली आणि देवी देवतांची जे तेज आहे ते तेज परत आलं आणि वैकुंठामध्ये संपूर्ण अंधार होता तो अंधार नाहीसा झाला, अगदी सुखासमाधानाचं वातावरण तयार झालं. तर आपल्याकडे देखील असंच घडतं. जेव्हा माता lakshmi आपल्याकडे प्रसन्न नसते तेव्हा दारिद्र्याचं वातावरण राहतं आणि जेव्हा माता lakshmi आपल्यावरती प्रसन्न होते त्यावेळेस आपल्याला काही शुभ संकेत दिसून येतात. तर असे शुभ संकेत दिसल्याकडे दिसल्यानंतर त्याच्याकडे दुर्लक्ष न करता आपण ते संकेत जाणून घेणं अत्यंत आवश्यक असतं. अचानक आपल्याला जर घुबड दिसलं तर आपण समजून जायचं की माता लक्ष्मीचं कोणत्या ना कोणत्या रूपाने आपल्या घरामध्ये आगमन होणार आहे. तर आपल्याला अचानक घुबड दिसलं तर आपण अतिशय ते अशुभ असतं म्हणून घाबरून जातो. तर घाबरून न जाता आपण घुबडाचं दर्शन घ्यायचं आहे, कारण की घुबड हे माता लक्ष्मीचं वाहन आहे आणि घुबडाच्या दर्शनाने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे. त्यासाठी आपण घुबडाला पाहिल्यानंतर अशुभ न मानता आपण त्याचं दर्शन घेऊन आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे याचा आनंद मानायचा आहे. तर ते अशुभ म्हणून आपण त्याचा तिरस्कार करायचा नाही. तर घुबड दिसणं हे अत्यंत दुर्मिळ आहे. तर आजकाल घुबड दिसत नाही आणि ज्यांना कोणाला हे घुबड दिसतं त्यांची आर्थिक परिस्थिती लवकरात लवकर सुधारणार असते. घरात कोणत्या ना कोणत्या रूपाने माता lakshmi ही आगमन करणार असते. यानंतरचा संकेत म्हणजे बघा, आपल्या घरातील व्यक्तींच्या वागण्यामध्ये फरक पडतो, वागण्यामध्ये बदल होतो. तो असा की असं असतं की कधी कधी आपल्या घरामध्ये काही व्यक्तींच्या मध्ये कधीही चांगला संवाद होत नाही, कधीही ते एकमेकांशी चांगले बोलत नाहीत आणि अचानक आपल्या घरामध्ये एकमेकांशी चांगली वागणूक केली जाते, चांगले बोलले जातात. तर हे देखील माता लक्ष्मीच्या आगमनाचं एक संकेत असतो. तर यानंतरची गोष्ट म्हणजे आपल्याला कमी भूक लागणे. तर बघा, अति आहार घेणं हे म्हणजे दारिद्र्याचं लक्षण असतं. जेव्हा आपलं पोट भरलेलं असतं परंतु आपल्याला एखादा पदार्थ आवडला तर आपण तो जास्त प्रमाणात खातो की पुन्हा आपण कधी खाऊ या इच्छेने देखील आपण तो जास्त प्रमाणात खाल्ला जातो. तर अति आहार घेणं हे दरिद्र्याचं लक्षण असतं. त्यामुळे कधीही अति आहार घेऊ नका, अगदी मोजकं खायचं. अगदी तुम्ही दोन तीन वेळेस जेवला तरी देखील चालेल, परंतु आपला आहार हा कधी कधीही कमीत कमी असावा, मोजका असावा. अति आहार घेणं हे म्हणजे दरिद्र्याचं लक्षण असतं. तर बघा, आपल्याकडे एखादा जर पाहुणा येणार असाल येणार असेल तर आपल्याला बघा कमी भूक लागते की कधी येणार आहेत, कधी येणार आहेत या विचारानेच आपल्याला आपली भूक ही कमी होते, भूक ही नाहीशी होते. त्याचबरोबर आपल्याकडे एखादी नवीन वस्तू जर आपण खरेदी केलेली असेल आणि ती जर आपल्या घरी येणार असेल तर ती वस्तू कधी घरी येईल आणि कधी मी ती पाहेन असं आपल्याला होतं. त्यामुळे आपली जी भूक आहे ती भूक आपली कमी होते. तर आपल्या घरी येणाऱ्या प्रत्येक पाहुण्यांचं आपण चांगलं स्वागत केलं पाहिजे, कारण की अतिथी देवो भव, अतिथीच्या रूपामध्ये अगदी देवच आपल्या घरी आगमन करत असतो. त्यासाठी घरामध्ये येणाऱ्या कोणत्याच अतिथीचा, कोणत्याच पाहुण्यांचा तुम्ही अपमान करू नये किंवा त्यांच्याशी जी वागणूक आहे ती वागणूक चांगली ठेवावी, त्यांना हवं नको ते पाहावं, त्यांचा पाहुणचार हा नेहमी चांगला करावा. आपल्या घरामध्ये येणारा कोणताही भाव पाहुणा हा बाहेर जाताना एकदम आनंदाने जावा, त्यासाठी आपण आपल्या घरामध्ये येणाऱ्या पाहुण्यांचं हे स्वागत हे चांगलं करावं, त्यांचा पाहुणचार चांगला करावा. असं केल्याने आपल्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. तर आपल्याला एखादी वस्तू घरामध्ये येणार असेल तर आपल्याला जी कमी भूक लागते तर हे देखील तेच संकेत आहेत की आपल्या आपला जेव्हा कमी भूक लागते, जेव्हा आपला आहार हा कमी होतो त्यावेळेस माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरी होणार असतं. तर त्यावेळेस तुम्ही माता लक्ष्मीला नक्की नमस्कार करा, प्रार्थना करा की हे माता lakshmi, तू माझ्या घरी येत आहेस, तुझं आगमन माझ्या घरी होत आहे, याचं मला वेगवेगळे संकेत मिळत आहेत, तर तू माझ्या घरी ये आणि निवास कर. तर असं आपण माता लक्ष्मीला वंदन करायचं आहे, तिच्या घ तिचं आपल्या घरामध्ये आपण तिचं स्वागत करायचं आहे. बऱ्याच घरामध्ये मांसाहार हा अत्यंत प्रिय असतो. तर एक दिवसाआड किंवा आठवड्यातून दोन तीन वेळा मांसाहार केला जातो. परंतु अचानक आपल्याला मांसाहार करणं अतिशय कमी आवडायला लागतं, त्यामुळे आपण मांसाहार करणं कमी प्रमाणात करतो. म्हणजे काही जण पहिल्यांदा खूप मटण, अंडी, मासे, चिकन हे मांसाहार भरपूर प्रमाणात करत असतील आणि अचानक त्यांना ते अप्रिय वाटू लागलं. काही कालांतरानंतर त्यांनी तुळशीची माळ गळ्यामध्ये घातली आणि हे मांसाहार करणं टाळलं आणि ते शाकाहारी बनले. तर बघा हे देखील आपल्याला lakshmi घरी येण्याचं एक संकेत आहेत, शुभ संकेत आहेत. तुम्हाला जर पहिलं मांसाहार खूप आवडत असेल आणि तुम्हाला हळूहळू मांसाहार आवडणं कमी होत असेल तर नक्कीच तुम्ही मांसाहार करणं टाळू शकता, गळ्यामध्ये तुळशीची माळ घालू शकता आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये माता lakshmi ही अखंड वास करेल. तर बघा जेव्हा तुम्हाला मांसाहार करणं हे अयोग्य वाटू लागलं, तुम्हाला करू वाटत नसेल, आवडत नसेल किंवा तुमची आवड कमी होऊ लागली आणि शाकाहारा शाकाहाराकडे तुमची आवड जर वळू लागली तर समजा हे माता लक्ष्मीचं आपल्या घरी येण्याचं एक शुभ संकेत आहेत आणि तुम्ही समजून जा आणि मांसाहार करणं कमी करा. तर बघा तुमच्या शेजापाजारी किंवा तुमच्या घरामध्ये देखील अशी काही उदाहरणे असतील, अशी काही लोक असतील त्यांना मांसाहार पहिलं खूप आवडत असेल आणि त्यांनी अचानक मांसाहार बंद केला असेल, गळ्यामध्ये तुळशीची माळ घातली असेल आणि नक्कीच त्यांची परिस्थिती ही जास्तीत जास्त सुधारली असेल. तर असं तुमच्या सोबत देखील घडलं असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर यानंतरचा बदल म्हणजे घरातील पतीपत्नीमध्ये सतत वाद होत असतील, सतत भांडणं होत असतील आणि काही कारणास्तव त्यांच्यामधील भांडणे कमी होत असतील, कलह घरामधील कमी होत असेल तर हे देखील माता लक्ष्मीचं घरामध्ये येण्याचा एक शुभ संकेत असतो. तर बघा, काहींना देवपूजेमध्ये काहीच रस नसतो, देवपूजेची आवड नसते आणि अशा व्यक्तींना हळूहळू देवपूजेची आवड निर्माण होते, देवपूजेमध्ये रस निर्माण होतो आणि ते नियमितपणे देवपूजा करू शकतात किंवा देवाधर्माच्या गोष्टी त्यांना आवडू लागतात, कीर्तन, भजन, देवाचं नामस्मरण हे ते करू लागतात. तर अशा वेळी समजून जा की माता lakshmi तुमच्या घरामध्ये आगमन करणार आहे. कारण की बऱ्याच जणांना जेव्हा देवपूजेचा काहीच रस नसतो आणि हळूहळू ते देवांच्याकडे एक एक पाऊल टाकत वळत असतात तर त्यावेळेस अगदी देवांचाच आशीर्वाद त्यांच्यावरती असतो आणि माता लक्ष्मीचं आगमन त्यांच्या घरी होणार असतं, त्यामुळे हळूहळू त्यांच्यामध्ये हा बदल होत असतो. तर यानंतरची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा एखाद्या मुलासाठी नवरी बघतो, मुलगी बघतो, वधू बघतो तेव्हा बऱ्याचशा पत्रिका बघितल्यानंतर बऱ्याचशा मुली जर बघितल्या तरी देखील आपल्याला हवी तशी मुलगी किंवा हवी तशी वधू आपल्याला मिळत नसते. तेव्हा भरपूर फिर फिरल्यानंतर जेव्हा आपल्याला एखादी मुलगी पसंत हो येते आणि त्यावेळेस ती मुलगी किंवा त्या वधूच्या घरून जेव्हा गुरुवारी किंवा शुक्रवारी होकार घडतो, होकार येतो तेव्हा आपल्या घरी तिच्या पावलांनी माता लक्ष्मीच आगमन करत असते हे समजून जावं. कारण की घरच्या गृहलक्ष्मीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. प्रत्येक महिलेमध्ये माता lakshmi असते. जे लोक महिलांचा महिलांचा स्त्रियांचा आदर करतात, घरातील गृहलक्ष्मीला तिचा मान सन्मान देतात, तिच्या इच्छा आकांक्षा बघतात, त्यांना योग्य ती वागणूक देतात, अशा घरामध्ये माता lakshmi ही अखंड वास करते. तर बघा, कधी कधी आपल्याला असं स्वप्न पडतं की आपल्याला स्वप्नामध्ये मोठमोठ्याने शंखनाद झालेला ऐकू येतो किंवा तेवत असलेला दिवा दिसतो, आरती दिसते. तर त्यावेळी समजून जा की माता lakshmi आपल्या घरामध्ये येणार आहे, तिचं आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. तर अशी काही तुम्हाला जर स्वप्ने पडली किंवा अशी स्वप्न पडल्यानंतर अचानक तुम्हाला जाग आली तर तुम्ही नक्कीच मनातल्या मनात का होईना माता लक्ष्मीचं नक्कीच नामस्मरण करा, तिचं चिंतन करा, अगदी तिचं आभार माना आणि सकाळी उठल्यानंतर देखील तुम्ही प्रथम माता लक्ष्मीचं दर्शन घ्यावे. कारण की अशा संकेतानुसार देवी आपल्याला सूचित करत असते की देवीचं आपल्या घरी आगमन होणार आहे. तर आज मी तुम्हाला असे काही संकेत सांगण्याचा प्रयत्न केला की माता lakshmi तुमच्यावर प्रसन्न असेल, तिच्यावर तुमच्यावर तिची जर कृपा होत असेल, तिला जर तुमची पूजा अर्चा आवडली असेल, त्यामुळे ती जर प्रसन्न झाली असेल तर माता lakshmi आपल्याला कोणते संकेत देते हे देखील मी तुम्हाला आज सांगितलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगा, कमेंटद्वारे सांगा. तुम्हाला यातली कोणकोणती लक्षणं तुमच्यामध्ये जाणवली किंवा कोणकोणते संकेत तुम्हाला आढळून आले ते देखील मला सांगा. ते वाचून इतरांना देखील कळेल की त्यांना देखील कोणकोणते संकेत मिळाले असतील. अगर त्या लक्षणांचा, त्या संकेतांचा त्यांना देखील खूप फायदा होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.